प्रथम नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना समाज कल्याणच्या वतीने जय भीम. आज आपण संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले असून आज अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी मोठ्या उत्साहामध्ये, तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिक, आमचे सामाजिक कार्यकर्ते, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राहुल कर्डिले साहेब, तसेच माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी गायकवाड साहेब, तसेच माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय ॲडिशनल CO sir आणि समाज कल्याणचे जिल्हा परिषद समाज कल्याणचे अधिकारी अवलवार साहेब, तसेच आमच्या सामाजिक न्याय विभागातून सेवानिवृत्त झालेले समाज कल्याण अधिकारी सन्माननीय अशोक गोडबोले सर, तसेच या ठिकाणी आपल्या समाज कल्याण विभागाकडून जो पुरस्कार दिला जातो असे आमचे भगवान ढगे सर आणि अनेक कार्यकर्ते, तसेच गणेश तादलापूरकर असतील, सुरेश हटकर दादा असतील, प्रफुल्लजी सावंत असतील, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते उत्साहाने आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आजची रॅली ही महात्मा फुले पुतळ्याजवळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत मोठ्या उत्साहामध्ये हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी मनापासून समाज कल्याणच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपण अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये घर घर संविधान या शासनाच्या शासन निर्णयानुसार आपण घराघरामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा त्या ठिकाणी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचंच एक प्रायोगिक बेसवर माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने त्यांच्या हस्ते अनेक नागरिकांना या ठिकाणी आपण संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत दिलेली आहे. तसेच हा प्रोग्राम, हा कार्यक्रम आपण 26 नोव्हेंबर ते 26 जानेवारीपर्यंत कंटिन्यू आपण घेणार आहोत. समाज कल्याणचे शाळा असतील, जिल्हा परिषदचे शिक्षण विभागाचे शाळा असतील, आश्रमशाळा असतील, आदिवासी विभागाचे शाळा असतील, आमचे शासकीय वसतिगृह असतील, अनुदानित वसतिगृह असतील आणि विविध शासनाचे उपक्रम राबवणारे जे NGOज असतील, त्या सर्व ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन, संविधानाच्या निमित्ताने भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा या सर्व स्पर्धेचं आयोजन आम्ही 26 जानेवारीपर्यंत करणार आहोत. तरी आमच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या मोठ्या पद्धतीनं सहभागी व्हावेत आणि या अमृत महोत्सवामध्ये आपली नोंद व्हावी म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सर्वांना अमृत महोत्सवाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की बाबासाहेबांचे विचार आपल्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे. प्रत्येक घरामध्ये संविधानाची प्रत असायला पाहिजे. म्हणून मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.